नमस्कार. आजीबाईचा बटवा आठवतोय? लहानसा पण जादू ठेवलेला. त्या बटव्यात नाणीपेक्षा जास्त आठवणी असायच्या. आजीबाई कोणते कोणते औषधं द्यायची बटव्यातून बघा. डोकं दुखत असेल तर कापसाला थोडंसं निलगिरी तेल लाव, कपाळावर फिरवलं की बरं वाटतं असं आजी सांगायची. पोट फुगलं असेल तर जरा हिंगवटी घे, पोट लगेच शांत होतं असं आजी म्हणायची. आणि घसा खवखवला तर आजी सांगायची, जिभेखाली वेलदोड्याचा अर्धा दाणा ठेव, घसा मोकळा होईल. आणि डोळे थकले असतील तर थंड गुलाबजलाचे दोन थेंब डोळ्यामध्ये टाक, डोळ्यांना गारवा मिळेल. आणि सर्दी होत असेल तर तुपात गरम केलेलं हळदीचं चिमूट जिभेवर ठेव, लगेच तुला आराम पडेल. आणि पाय दुखत असताना आजी सांगायची, कोमट पाण्यात मीठ टाकून पाय बुडवून बस, लगेच तुझी दमणूक थांबून जाईल. आणि झोप येत नसेल तर गरम दुधात चिमूटभर जायफळ घालायला आजी सांगायची. ताण असेल, उदासी असेल तर सुगंधी चंदन कपाळावर लावायला आजी सांगायची. कमकुवतपणा जाणवत असेल तर तिळाचा लाडू खा, आतून ताकद मिळते. हा उपाय आजीकडे होता. पायांची नखं तुटत असेल तर त्याला थोडं एरंडाचं तेल लाव असं आजी सांगायची. पोटात गोळा येत असेल तर साखरेसोबत ओवा चावून खा, गॅस गोळे सगळं कमी होईल. बटवा उघडला की सुगंध येतो संस्काराचा, परंपरेचा आणि आजीच्या प्रेमाचा. कधी कधी वाटतं आपल्या आयुष्यातली खरी श्रीमंती त्याच छोट्याशा बटव्यात दडलेली होती. अशा आजीबाईच्या बटव्याच्या आठवणी तुमच्याकडे सुद्धा असतील, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.